Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. विजयनगर येथील 9 कोटी 14 लाख रुपयांच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी विजयनगर येथील नागरी सुविधा डीपीसी 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 9 कोटी 14 लाख रुपयांच्या 9 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य 4 कामासाठी 55 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. विजयनगर गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, राजू कोरे, नंदू कोरे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.